ओ ह्याचे त्याचे बाप, इकडे आधी.
आईला सकाळ सकाळ चांगल्या कामात चाललो होतो, गेली का आता मांजर आडवी? अय काय ग बोल.
अय मामा, तुझं काम राहू दे बाजूला, आधी तुम्हाला सांग तू किती जणांचा बाप आहे?
अय माणसे, तू का डोक्यावर पडलीस का काय? माझ्या लग्नाला आता कुठं आठ महिने झाले नाहीत आणि तू लागलीस खुशाल म्हणायला की तू किती जणाचा बाप आहे ती सांग. अगो बाई, मला अजून एक बी लेकरू नाही की.
अरे मामा, मी नाही डोक्यावर पडली, तुझीच बायको डोक्यावर पडली का बघ, तीच तुला हाक मारायला या तुझ्या त्याचे बाप म्हणून. मामी, मामा तर म्हणतात मला एक बी लेकरू नाही, तुम्ही कसं त्याला ह्याचे त्याचे बाप म्हणून आवाज द्यायला होता का लग्नाच्या अगोदर तुम्हाला?
ओ मानसी, जरा तोंड आवरा, काय पण बडबड करू नका. हे बघा, मी तुम्हाला नीट सांगायले, काल मी तुम्हाला बेल्ल नाही भेटलं म्हणून पोळीपाट फेकून मारला होता. आज मी पोळ्या कराय पोळीपाट बघायले तर आज पोळीपाटच फुटलेला दिसायलाय. म्हणून सांगते, आताच्या आता जा आणि नवीन पोळीपाट घेऊन या.
अगं बायको, अगं बायको, इथं चुन्याची डबे आणि म्हणलं तर एक रुपया नाही माझ्याकडं, आणि कुठला देऊ तुला मी पोळीपाट आणून? तर निघालतो आता कसे तरी पैसे बघायला. आता भेटले कोणाकडून पैसे तर देतो तुला पोळीपाट आणून. कर आता येड्या वाकड्या पोळ्या तवर तशाच.
हा हा, असंच ना, मला नाही जमणार तुटलेल्या पोळीपाटावर पोळ्या करायला.
बरं बरं, आता असाच गावात जातो आणि दुसरी बायको घेऊन येतो. बाबू मेलो रे. हिच्या मायला हिच्या. आईला नुसती बायको आणतो म्हणलं तर बायकोनं बेलनं फेकून मारलंय, आणि खरं जर बायको आणली तर बायको माझा जीवच घेईन बाबा.
असं का ताट पोळी चाललाच?
काय सांगू काकी तुम्हाला, माझ्या बायकोनं काल मला पोळीपाट फेकून मारला होता आणि ती तुटूनच गेला. आता दुसरा पोळीपाट आण म्हणून बेलनं फेकून मारले, म्हणून मी दुसरा पोळीपाट आणाय चाललोय.
जा जा बायकोच्या बैल भाड्या, असाच आयुष्यभर बायकोचा मार खाणार आहे. जा निघ. अरे तुला माय बापाचा आणि बहिणी बाळाचा श्राप लागणार आहे.
काय गुडे, तुझ्या जिभेला हाडबीड आहे का नाही? का त्याला तसं म्हणायला लागली चा?
अहो काकी, मला काय बोलायला लागलात? विचारा की ह्याच भाड्याला खरं आहे का नाही ती. बघा बघा कसा गपचीप चाललाय खाली मान घालून.
ओ ह्याचे तिचे बाप, इतका उन्हाचं कुठं चालला?
ए बुटक्या कांद्या, त्याच्या बाप कोणाला मला लागला तर?
मग काय बायकोचा मार खाऊ म्हणू का?
हा, तुला कोण सांगितलं मला बायकोनं मारले म्हणून?
दुसरं कोण सांगणार आहे? हे आपल्या गावात एकच असा माणूस आहे, त्याला सगळ्या गावची खबर असते. अरे येड्या, त्या माणसाने मला सांगितलंय तुझ्या बायकोनं तुला कसं मारलंय.
बर असं आहे का? मग मानसीन तुला हे बी सांगितलं असेल माझ्या बायकोनं मला कशामुळं मारलंय ती.
हो सांगितले की तुझ्यापाशी पोळीपाट आणायला पैसे नव्हते म्हणून.
म्हणूनच तुझ्याकडे निघालो होतो. बरं झालं तू वाटत भेटला. काढ पाचशे रुपये.
आ, मी नसते देत पैसे.
लोक विवेक, तुला आता नीट सांगायला लागलोय, मला पोळीपाट आणायला पाचशे रुपये दे, नाहीतर आता जेवढी तू माझी बेइज्जत केली तेवढी तरी भरून दे.
आईला ह्यालाच म्हणते जिबलीने केलं पाठीला आलं. पण मी दादाची बेजत वापस देऊ शकत नाही, पण दादाला मी पाचशे रुपये देऊ शकतोय. ए दाद्या सोड, मी देतो तुला पाचशे रुपये, धर. आईला मी जर दादाची बेइज्जत केली नसती तर माझे पाचशे रुपये गेले नसते. आता माझ्या खिशात एक रुपया नाही, तेवढेच मला पाचशे रुपये खर्च होते.
ए विवेक इकडे ये.
आता काय बी सुद्धा त्या दादीनं मला गोंडून माझ्याकडून पाचशे रुपये घेतले. आता मी ह्या दोघीला गोंडून पैसे घेतो.
ए विवेक, डोकं खाजीत काय विचार करायला लागलास? काय झालंय सांग की.
आ मी नसतंय सांगा तुम्हाला, मी जर तुम्हाला सांगितलं तर तुमच्या अख्ख्या घराची वाट लागल.
ए बाबा विवेक, सांग की रे काय आहे ते, मी तुझ्या पाया पडते रे.
ओ काकी, माझ्या काय पाया पडू नका, मी सांगतो, पण मी तुमच्यापाशी नाही सांगत, ह्या गुटीपाशी सांगतो. मग ती तुम्हाला सांगते, पण तुम्ही मला हजार रुपये द्यावे लागते. सांगा मंजूर आहे का?
ए बाबा, तुला देते रे हजार रुपये, मग काय आहे ते ह्या गुढीपाशी सांग रे.
ए बाबा विवेक, काय झालंय असं ज्यांनी काकीच्या घराची पूर्ण वाट लागणार आहे?
अगं गुड्डे, तसं काही नाही, त्यांच्या घराची वाट लागणार नव्हती, खरी माझी वाट लागणार होती.
म्हणजे ए विवेक, मला काय कळा नाही बघ तू काय बोलायला लागती.
अगं गुड्डे, तुला काय सांगू, या मानसीनं या दाद्याची मला चाळे सांगितल्या होत्या, म्हणून मी त्या दाद्याची बेइज्जत केली. मग त्या दादीने मला गुचुराला धरून धमकी देऊन माझ्याकडून पाचशे रुपये घेतले. म्हणून मी त्या काकीकडून त्या काकीला गंडून हजार रुपये घेतले. हे पाचशे रुपये घे आणि मी तुला जसं सांगन त्या काकीला तसं सांगायचं.
बरं सांगते की, सांग काय सांगू?
काकीला जाऊन म्हण विवेक म्हणला तू बी कुणाला सांगू नको आणि मी बी कुणाला काही सांगत नाही.
बरं बरं, मला पाचशे रुपये भेटलेत, मला काय लागलंय सांगायला, सांगते मी.
गुडे, काय म्हणला ग विवेक?
इकडे या काकी, कान घ्या तुमचा इकडं. काकी, विवेक मला म्हणला की मी बी कुणाला काही सांगत नाही आणि तू बी कुणाला काही सांगू नको.
अगं गुडे, काय कुणाला सांगत नाही ती तरी सांग.
अहो काकी, तुम्ही काय येडे आहेत का व? घ्या इकडे कान, सांगते तुम्हाला. अहो काकी, विवेक म्हणलाय की मी कुणाला काही सांगत नाही, तू बी कुणाला काही सांगू नको.
अगं गुडे, मी कुणाला काय सांगत नाही, मग तुला विवेकनं काय सांगितलंय ती तू मला सांग.
अहो काकी, विवेक मला म्हणलाय तू कुणाला काही सांगू नको, मी बी कुणाला काही सांगत नाही.
अ, अ, काकी हे काय करायला लाव?
मग मला नीट आणि खरं खरं सांग, विवेक तुला काय म्हणलाय, नाही तर मी तुला जीवच मारीन.
थांबा थांबा काकी, मला काय तुम्ही मारू नका, घ्या इकडं मी कान सांगते तुम्हाला. अहो काकी, विवेक म्हणला कुणाला काही सांगू नको.
तोंडाच्या तोंडाच्या ठाम तुला डोक्यातच दगड घालते.
ओ पळा इथून.
ए टिंटा पिंटा बंट्याची मम्मी, हे बघ मी आणला पोळीपाट.
हवय ह्याची त्याची बाप, मी काय कुत्री आहे वय? सहा महिन्यात लगे मला एवढे लेकरं व्हायला, एवढ्या मोठ्या लेकरांची नाव घ्यायला.
हा स्वतःला बोलल्यावर कसं लागतंय आणि दुसऱ्याला ह्याचे त्याचे बाप मानताना लय तुला बरं वाटतंय. धरी पोळीपाट आता आणि कर पोळ्या.
धरा ही पिठाचा डब्बा, पीठ संपले, गावात जाऊन गहू घ्या आणि दळून आणा, मग करून दे तुम्हाला पोळ्या.
अगं ए वाकट्याचे तोंडाचे, तुला काय काळीच बीज आहे का नाही? आत्ताच मी बाहेरून दमून आलो या, लगेच म्हणते दळण घेऊन या.
धरा दळण आणा, लवकर या दळण घेऊन, नाही तर आता जाताना आणि संध्याकाळी वापस येतान. उशिरा येतान तर तुम्हीच उपाशी मारतान.
ए दाद्या इकडे ये रे. सकाळी पाच चोळीत जात होतास, आता गाल चोळीत जायलास, नेमकं काय आहे हे तरी?
काय सांगू का की तुम्हाला माझ्या जीवा जन्माची कथा. गरीब घरची बायको आहे, गरीब गाय म्हणून करून घेतली आणि आता तीच माझ्या जीवावर उठली. सकाळी पोळीपाट आणण्यासाठी बेलण्याने मार खाल्ला आणि आता गहू आणण्यासाठी गाल लाल करून घेतला.
अरे तू तुझ्या जिंदगीवर सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाइम बायकोचा मार खातोस.
गप्पाय बुटके आणि मला ज्ञान शिकवायला लागली. तुझ्या घरचं बघ आधी, तुझ्या माईनं रात्री तुझ्या बापाला मरणाचा मारलाय बघ, त्या मंदिरावर दारू पिऊन पडलाय, जा त्याला उचलून आण आधी घरी.
जा बाबा जा, तू गहू आण जा, नाही तर अजून तुझी बायको तुला घरी गेल्यावर मारेन, गहू नाही तर आणले म्हणून.
व्हायला सकाळी पोळीपाट आणण्यासाठी विवेकून पाचशे रुपये घेतले होते, अजून पाचशे रुपये त्याच्याकडून डामटा येतील, पण विवेक भेटेल कुठं? विवेक, ए विवेक, ए विवेक, ए विवेक, ए विवेक, मला अजून पाचशे रुपये दे रे बाबा. सकाळी बायकोनं बॅलेने पोळीपाटानं मारलं या, आणि आता जर मी गहू घेऊन नाही गेलो तर बायको मला नुसत्या मुसळानंच मारीन रे बाबा. दे रे विवेक पैसे दे रे, जोवर पैसे देत नाही तोवर मी तुझ्या पाय सोडित नाही रे विवेक.
आईला दादीने माझे पाय धरले, टीव्ही भर रस्त्यात काय वाटाय आपला ह्या गावात. उठ उठ दाद्या, तुला देतो का पाचशे रुपये? क्या याद रखेगा तू दाद्या, धरे पाचशे रुपये. आईला आता बिस्किट खात ती तेवढे माझ्याकडे पाचशे रुपये होते, त्या काकीला आणि त्या गुड्डीला गडून घेतलेले, ते सुद्धा गेले. आता माझ्या खिशात एक सुद्धा रुपया नाही राहिला. अं, आता कसं करू, माझ्याकडे पैसे नाही. हा त्या माणशीकडूनच काय तरी गुजार आपलं जुगाड लावतो. कुठे आहे ती माणशी? आता कुठं ढूंढू त्या माणशीला?
माणसे, ए माणसे, अगं इकडं.
काय रे विवेक, इतका का नाराज दिसायला?
अगं माणसे, तुला काय सांगू, ती दादी आहे ना, त्या दादीनं माझा अक्का सगळा खिसा रिकामा केला. तुला तर माहिती आहे की माझ्या खिशात एक रुपये नसल्यास मला करमत नाही. काय बी कर माणसे, मला चारशे पाचशे रुपये दे, त्याशिवाय माझ्या चेहऱ्यावर काय तेज येणार नाही.
अय विवेक, तू मला काय बी म्हण, चारशे पण दे, पण मला तुला द्यायला एक रुपया पण नाही रे माझ्या. पण मी तुला एक आयडिया सांगू शकते बघ.
बरोबर आहे, सांग सांग माणसे, तेवढं तरी माझं काम कर. सांग काय आयडिया आहे ती.
दे इकडं तुझा कान.
हा, भारी आहे आयडिया माणसे, एकच नंबर.
जा जा पटकन.
आहे का कोणी घरात?
हो हाय की, बोल विवेक, काय काम आहे?
काय बी करावं मामी, पण मला हजार रुपये द्या.
ए बाबा हो तिकडं, तिथं माझा नवरा इकडून तिकडून करून कसे तरी पैसे गोळा करून सामान आणला, तुला कुठले हजार रुपये देऊ?
मामी, तुम्ही आज दादा मामाला पुळी पाट्याने बेलण्याने हाणलंय म्हणा.
हा मग आपला वटच आहे तेवढा.
आणि मामी, तुम्हाला दादा मामानं आज मुसळानं मारलं तर?
हम्म ती काय मला मारते, त्यांच्यात काय एवढी हिंमत, मी काय गुन्हाच करत नाही मारायला.
मग काल काय केलंय?
हम्म काल काय केलंय म्या काल?
गण्या पाटलाचं रान आणि त्याच्या रानात ऊस आणि त्या ऊसामध्ये गण्या पाटील आणि
राहू दे राहू दे विवेक, या या मध्ये या, या
हम्म.
बसा बसा. हजार रुपयेच पाहिजेत ना? थांबा थांबा देते.
काय माहिती विवेक कवा येतोय. विवेक, झालं का काम?
हो माणसे, आपले बी विवेक the great म्हणतेत.
काढ मग आता माझा पाचशे रुपयाचा हिस्सा.
कशाचे पाचशे रुपये? गरज नसता तुझं नाव सांगत त्या मामीला. तुमचं ऊसातलं लपड मला माणसानं सांगितलंय.